दिनांक 25/9/2025 रोजी औसा येथे जागतिक फार्मसिस्ट दिनानिमित्त विश्वेश्वर शिक्षण मंडळ आलमलाद्वारा शिवलिंगेश्वर college of pharmacy, Dagdojirao Deshmukh D pharmacy college, Almala, taluka Ausa, जिल्हा लातूर फार्मसिस्टच्या विद्यार्थ्यांनी पदनाट्य सादर करून डॉक्टर आणि रुग्ण यांच्यातील दुवा म्हणजे फार्मसिस्टचे महत्त्व पदनाट्याद्वारे महत्त्व पटवून देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आला. तर जाणून घेऊया सविस्तर माहिती. नमस्कार, इंडिया स्टार न्यूज 9 मराठी महाराष्ट्र औसा यूट्यूब चॅनल, फेसबुक चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. सध्या आपण औसा या ठिकाणी आलेलो आहेत. औसा या ठिकाणी विश्वेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ आलमलाद्वारा शिवलिंगेश्वर college of pharmacy, Dagdojirao Deshmukh D pharmacy college, Almala, taluka Ausa, जिल्हा लातूर जागतिक फार्मसी दिवस निमित्त आज औसा या ठिकाणी विद्यार्थ्यांनी या ठिकाणी जागतिक हा दिवस साजरा करत आहेत. ह्या ठिकाणी आपण जाणून घेऊयात आजचा नेमका या दिवसाचा विशेष आणि काय सादरीकरण करत आहेत. काय सांगा?
तर नमस्कार, आम्ही तुम्हा सर्वांना परिचित असलेलं कॉलेज म्हणजे शिवलिंगेश्वर कॉलेज ऑफ फार्मसी आलमलाची विद्यार्थिनी. आज या ठिकाणी आम्ही फार्मासिस्ट दिनाचं औचित्य साधून तुमच्यासमोर एक छोटंसं नाटक घेऊन आलेलो आहे आणि या नाटकातून आम्ही असं दाखवत आहोत की होणारे ज्या औषधामुळे दुष्परिणाम आहेत आणि त्या औषधांचा आपल्यावर होणारा परिणाम नेमका कसा होतो आणि तो आपण कसा टाळला पाहिजे, हे आम्ही तुम्हाला तुमच्यासमोर एक छोट्याशा नाटकादरम्यान घेऊन आलेलो आहे. तर ADR म्हणजे काय? तर ADR म्हणजे थोडक्यात औषधाचे दुष्परिणाम. यामुळे जसं ॲडव्हर्स ड्रग रिॲक्शन म्हणतात, परंतु यासाठी आपल्या भारतात एक PVPI म्हणजे फार्माकोव्हिजिलन्स नावाची एक योजना आहे. या योजनेमध्ये आपल्याला जाणवलेले औषधाचे दुष्परिणाम ते आपल्याला नोंद करायचे असतात. तर त्यासाठी आपल्याला PVPIकडून adverse drug reaction suspected reporting form हा सबमिट करायचा असतो आणि तो फॉर्म सबमिट करून आपल्याला जे PVPIचं जे आपल्या फार्माकोव्हिजिलन्स रिजनलचे जे सेंटर आहेत ते आपल्याला फॉर्म तिथं सबमिट करायचा किंवा आपल्या ह्याच्यामध्ये जे ADR monitoring centre आहे तो फॉर्म आपल्याला तिथे सबमिट करायचा असतो. आणि याचबरोबर एक टोल फ्री नंबर आहे जो की आहे 18001803024. या नंबरवरती आपल्याला ADR जाणवलेला तो नोंद करायचा असतो, जो की आपल्या सेवेमध्ये 24 तास उपलब्ध आहे. आणि त्याचबरोबर जी काही PVPI नावाची एक ADR रिपोर्टिंगची योजना आहे, त्यामध्ये आपण आपले ADR report करू शकतो आणि ही माहिती सगळी गोपनीय राहते, यामध्ये कोणाचंही नाव येत नाही. त्यामुळे ADR report करण्यासाठी कधीही घाबरायचं नाही. तर चला मग, फार्मासिस्ट दिनाचं औचित्य साधून सर्वांनी ठरवूया की गोळ्या सेल्फ मेडिकेशन करणार नाही आणि नेहमीच औषध डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घेईन आणि ADR दिसला तर तो नक्की रिपोर्ट करेन. धन्यवाद.
एकंदरीतच आज फार्मसी दिनानिमित्त आपण जे आपल्या आहारामध्ये जे आपल्याला होणाऱ्या त्रासामध्ये आपण जे केमिकलयुक्त औषध गोळ्या यूज करतो, त्या संदर्भात आपल्याला विद्यार्थ्यांनी एकंदरीत आज चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलेले आहेत आणि ह्या ठिकाणी जागतिक फार्मसिस्ट दिनानिमित्त या ठिकाणी आज हा कार्यक्रम आयोजित करून जनजागृती करण्याचा हा विद्यार्थ्याचा प्रयत्न आहे. इंडिया स्टार न्यूज 9 मराठी, महाराष्ट्र, औसा.